ज्या भगवंताने हा विचार नाही केला, तुम्हाला मला करण्यासाठी कोणी सुविधा दिली, कोणी मोकळीक दिली? अंतयात्रेत शेवटच्या दिवशी गर्दी नाही कमी पडली पाहिजे, प्रत्येक घरातला माणूस आला पाहिजे. त्याची तयारी त्या काळापासून गोपालकृष्णांनी करून दिली. सर्व जाती धर्माचे मित्र गोपालकृष्णाचे होते, सर्व एक केले गोपालकृष्णांनी. अनेक लोक म्हणतात चोऱ्या केल्या म्हणतात, चोर होता म्हणतात मोठा. मी मगाच सांगितलं की संत आम्हाला समजले नाही, संतांचे देवांचे विचार समजले नाही अजून, त्याचं उत्तर आम्हाला बरोबर काढता आलं नाही, म्हणून आम्ही चुकून राहिलो. जोपर्यंत ते उत्तर आमच्यापर्यंत बरोबर येत नाही, त्याचं उत्तर आम्ही काढत नाही, तोपर्यंत आम्ही भरकटतच राहू. महाराज म्हणतात, क्यों दूसरे को दोष दिलाते, अवगुण ही अपने बतलाते, क्यों नहीं अपनी बात बताते, पहले अपने मन को धोलो, पागलपन की बात न बोलो. पहिले आम्हाला विचार करावा लागेल की याचं उत्तर आम्हाला समजलं का, नसल समजलं तर विचारा जाऊन शहाण्याला, महाराज म्हणतात. गोपालकृष्णांनी चोऱ्या केल्या. कशासाठी चोऱ्या केल्या? गावातलं एवढं मोठं दही, दूध, तूप, लोणी हे जे बाहेरगावी जात होतं, जे गावातले मुलं फूक मारली तर हालतील असे लेकरं होते, ज्यांना खायला आई वडील देत नव्हते, पण घरातलं दही, दूध, तूप सगळं बाहेर विकायला घेऊन जात होते. ते लोणी जे बाहेर जात होतं, हे सर्व पौष्टिक वस्तू आहेत. दुधापासून बनणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या पौष्टिक आहेत, ताकदवर वस्तू आहेत सगळ्या. आणि या सगळ्या वस्तू बाहेर जात होत्या, म्हणून गोपालकृष्णाला चोरी करावी लागली. चोऱ्या करून समाजाला सांगावं लागलं. वंदनीय राष्ट्रसंत सांगतात ना की एखाद्या होमात तुपाची आहुती दिल्यापेक्षा एखाद्या गरीबाच्या घरी तो अर्धा किलोचा डबा नेऊन द्या, सर्वात मोठी आहुती होऊन जाईल ती. नाही नाही महाराज, आम्ही होम करतो आणि त्याच्यात आम्हाला ते सांगितलं 1.25 किलो तूप जाळाच लागते. जाळा, हरकत नाही, पण पहिले परिस्थिती तर पाहून घ्या, तेवढी तयारी ठेवा. जेवढं होमात जाळता तेवढं एखाद्याच्या घरी देता आलं पाहिजे. हा अवतार आहे गाडगे महाराज तुकडोजी महाराजांचा. आणि म्हणून गोपालकृष्णांनी चोऱ्या केल्या.